बांबू आहे सर हे. आपलं बांबूपासून भाजी बनवतो. हे वरती साल काढून घ्यायचं त्याला, एक एक इंचाचा तुकडा करायचं आणि आपण कोबीची भाजी बनवतो त्या पद्धतीने ती भाजी बनवायची.
तशी बनवायची. वाफाळून घ्यायचं ना पहिलं?
हां, तसं बिन डायरेक्ट फडणी दिली तरी चालते.
तरी चालतं.
हां.
पावसाळा सुरू झाला की जैवविविधतेने संपन्न अशा खानदेशातील गावात आणि जंगल परिसरात विविध रानभाज्या दिसू लागतात. स्थानिक गावकरी पारंपरिक पद्धतीने त्यांचा आपल्या आहारात वापर करतात. साधारणपणे जून ते जुलैच्या पावसासोबत सुरू झालेला रानभाज्यांचा हंगाम ऑक्टोबरपर्यंत राहतो. आपल्या आहारातील नेहमीच्या भाज्यात रासायनिक खते व औषधीचा वापर करण्यात येतो. रानभाज्या नावाप्रमाणे रानावनातच शेताच्या बांधावर, माळ रानावर निसर्गतः उगवून येतात व त्यांच्या वाढीसाठी कोणतेही रासायनिक खत किंवा औषधीची आवश्यकता नसते. आरोग्याच्या दृष्टीने शरीरास आवश्यक जीवनसत्वे, खनिजे पूर्तता रानभाज्याचे सेवनातून होते. काळाच्या ओघात परिसरातील रानभाज्या नष्ट होत आहेत. रानभाज्यांचे जतन होणे, ओळख होणे या दृष्टीने जनजागरण मोहीम राबविणे, प्रदर्शनात मांडणी करणे व रानभाजी महोत्सव भरविणे ही काळाची गरज झाली आहे. मित्रांनो, यासाठीच महाराष्ट्र शासन कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी shahada यांच्याकडून आज चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रानभाजी महोत्सव हा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. चला तर आपण बघूया, रानभाज्यांची ओळख करून घेऊया. रानभाजी वनस्पतींपासून विविध पदार्थ बनविता येतात. तसेच ह्या वनस्पतींमुळे ताप, मूळव्याधी, मधुमेह, पोटदुखी, खोकला आदींवरही चांगल्या प्रकारे उपचार होतो.
तर काही वनस्पती गर्भवती आणि बालकांसाठी अतिशय उपयुक्त ठरल्या आहेत. नेत्रसुखद, आल्हाददायी, आरोग्यकारक, निसर्गस्नेही व पर्यावरण पोषक जैवविविधतेच्या या रानभाजी महोत्सवाला शुभेच्छा देऊया. मित्र हो, रानभाज्यांमध्ये कोणकोणत्या रानभाज्या आढळतात, त्यांची नावं काय, हे आपण पाहूया. रानभाज्यांमध्ये करटोली, दिंडा, टाकडा, कुडा, आंबुशी, पाथरी, शेवगा, अळू, केना, पानांचा ओवा, कपाळफोडी, बांबू, खापरफुटी, कुरडू, आघाडा, काटेमाठ, चिवड, घोडभाजी, आंबाडी, मटारू, पिंपळ, भुईआवळा, सुरण, कवठ, उंबर अशा प्रकारची अनेक रानभाज्या आढळून येतात.
स्वागत फुले उधळू आनंदाची, फुले उधळू आनंदाची, आपण आलात खास घेऊन पर्वणी आहे सुख सौख्याची, पर्वणी आहे सुख सौख्याची. आदरणीय व्यासपीठ, इथं जमलेले सर्व शेतकरी बांधव, आपल्या कृषी डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी व कर्मचारी, आपल्या सर्वांचे मी दीपाली डवळे हार्दिक स्वागत करते स्वागत करते. आजच्या पाहुण्यांचे स्वागत करणं आपल्यासाठी भाग्याचे आहे. आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर व्यासपीठ यांनी यांनी वाईटाकडून चांगल्याकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे आणि मरण अमर अमरत्वाकडे नेणारे व कुशल नेतृत्व असलेले आजचे आपले प्रमुख पाहुणे यांनी सरस्वती पूजन करून समय दीप प्रज्वलन करावे अशी मी त्यांना विनंती करते.
मित्र हो, या रानभाजी महोत्सवामध्ये shahada तालुक्यातील विविध गावांमधील शेतकरी बांधव, जनता आणि खूप सारे मान्यवर यांनी सहभाग नोंदविला.
तसेच तज्ज्ञ मंडळींकडून व मान्यवरांकडून आणि कृषी विभागातील अधिकारी यांच्याकडून राज रानभाज्यांचे आपल्या रोजच्या दैनंदिन आहारातील महत्त्व व विविध आजार कमी करण्यासाठी रानभाज्यांचा आपल्या आहारात समावेश करणे किती महत्त्वाचे आहे याचे महत्त्व विशद केले. तर मंडळी, आपणही निर्णय घेऊया रानभाज्यांचा आहारात समावेश करण्याचा. रानभाज्या पावसाळ्याच्या सुरुवातीला आढळून येत असून गुणधर्माने परिपूर्ण असतात, आरोग्याला उपयुक्त असतात. या दृष्टीने शहरी भागातील लोकांना रानभाज्यांची ओळख व्हावी, त्यांचे औषधी गुणधर्म सर्वसामान्य लोकांपर्यंत माहिती व्हावे, याकरिता कृषी विभागाने हा खूप चांगला उपक्रम राबविला आहे. मित्रांनो, रानभाजी वनस्पतींपासून अनेक प्रकारचे पदार्थ बनविले जातात.